नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कांदा हा काढणीस आलेला आहे, पण मित्रांनो कांदा अजून जसा पाहिजे तसा हा त्याची साईज मित्रांनो झालेली नाही. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कांद्याच्या माना जाड आहेत आणि त्या शेतकऱ्यांना ह्या माना कशा बारीक करायच्या आणि आपल्या कांद्याची साईज ही मित्रांनो जाड कशी करायची याचं उत्तर हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमधून देणार आहोत. आणि कांदा काढणी नेमकी मित्रांनो केव्हा करायची आणि मित्रांनो कांदा काढणीपूर्वी जे पाणी असते हे पाणी मित्रांनो आपण केव्हा बंद करायला पाहिजे जेणेकरून आपल्या कांद्याची साईज त्यामुळे चांगली बनायस मित्रांनो आपल्याला मदत होईल, हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ हा पूर्ण पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर मित्रांनो आपली जे कांद्याची मान असते ही कुठे कुठे मित्रांनो तुम्ही बघू शकता ही खूप जाड असते. तर ही जाड असल्या कारणानं मित्रांनो आपल्या कांद्याची जी साईज आहे ही मित्रांनो चांगल्या प्रकारे बनत नाही. तर मित्रांनो ही कांद्याची जी मान आहे ही मित्रांनो जाड कशामुळे असते, तर आपण आपल्या कांद्याला गरजेपेक्षा जास्त पाणी देत असतो आणि गरजेपेक्षा जास्त आपण त्याला खत टाकत असतो, त्यामुळे आपल्या कांद्याची मान ही मित्रांनो जाड होत असते. तर मित्रांनो ही कांद्याची मान आपण कशी बारकी करायची आणि कशी आपल्या कांद्याची साईज हे बनवायची हेच आपण आता बघणार आहोत. मित्रांनो आपल्याला यासाठी फवारणी घ्यायची आहे. त्या फवारणीमध्ये आपण आपल्याला एक मित्रांनो टाबोली ही PGR घ्यायचा आहे आणि जर मित्रांनो टाबोली जर तुम्हाला नाही भेटलं तर तुम्ही याच्यामध्ये चमत्कार पण घेऊ शकता. याच्यासोबत तुम्हाला 0-52-34 जर तुमच्या कांदा काढणीत जर मित्रांनो 15 ते 20 दिवस टाइम असेल तर तुम्ही 0-52-34 घेऊ शकता आणि 10 ते 12 दिवस जर तुम्हाला टाइम असेल तर तुम्ही 0-0-50 या खताचा अवलंब तुम्ही त्याच्यामध्ये मित्रांनो करू शकता. आणि टाबोली किंवा चमत्कार किंवा मित्रांनो त्याच्यासोबत 0-52-34 किंवा 0-0-50 आणि याच्यासोबत आपल्याला घ्यायचा आहे बोरॉन. मित्रांनो हे मिळून तुम्ही फवारणी घ्या, तुमच्या कांद्याची साईज ही चांगली बनेल आणि तुमच्या कांद्याची जे जाळमान आहे हे मित्रांनो बारीक व्हायला मदत होईल. आणि त्यासोबतच आपण आपल्याला आपल्या कांद्याला काढणीपूर्वी पाणी केव्हा बंद करायची जे योग्य वेळ आहे, तर मित्रांनो तुमच्या कांदा काढणीत जर अजून 15 दिवस जर मित्रांनो टाईम असेल तर तुम्ही आजच तुमच्या कांद्याचं पाणी हे बंद केलेलं मित्रांनो चांगलं आहे. कारण मित्रांनो आपण जर त्या कांद्याला जर त्याच्या उपटणीपर्यंत